मुर्तिजापूर मधील डॉक्टर सुगत वाघमारे मित्रमंडळाच्या वतीनं गरबा रास स्पर्धा आयोजित करण्यात आली. मुर्तिजापूर मधील डॉक्टर सुगत वाघमारे मित्र परिवारातर्फे गरबा रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत आयोजित करण्यात आलाय. लाल शाळा मैदान मूर्तिजापूर या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट करण्यात येणार आहे. तरी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सुगत वाघमारे यांनी केलंय. डॉक्टर सुगत वाघमारे हे तीक्ष्णगत संस्थेअंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांसाठी उत्कृष्ट आणि सक्रिय कार्य करतात. महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांचं कार्य वाखण्याजोगं आहे. सोबतच कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध आघाडींवर ते सक्रिय कार्यरत आहेत. याच माध्यमातून डॉक्टर सुगत वाघमारे मित्र परिवाराच्या वतीने बावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत निशुल्क गरबा कार्यशाळेचं आयोजन भक्तिधाम समतानगर आणि हनुमान मंदिर संस्थान स्टेशन विभाग मूर्तिजापूर या दोन ठिकाणी करण्यात आलं होतं. याचाच समारोपीय कार्यक्रम तसेच गरबा रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमाचं आयोजन लाल शाळा मैदान मूर्तिजापूर येथे करण्यात आलंय. यात प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार रुपये तर तृतीय बक्षीस पाच हजार रुपये असं असणार आहे. तर उत्कृष्ट गरबा रास, उत्कृष्ट कॉस्ट्यूम, उत्कृष्ट मेकअप अशी विविध प्रोत्साहनपर बक्षिसं देखील देण्यात येणार आहे. तसेच लहान मुलांसाठी देखील विविध बक्षीस असणार आहे. तर या गरबा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी निशुल्क नोंदणी आणि अधिक माहितीसाठी सत्तर अठ्ठावन्न शून्य सात शहाण्णव शून्य सहा आणि शहाऐंशी शून्य पाच शून्य नऊ सत्तावन्न चव्वेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा. गरबा रास दोन हजार चोवीस या स्पर्धेत महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर सुगतदादा वाघमारे मित्र परिवारानं केलंय. तर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तीक्ष्णगत कार्यालय या ठिकाणी शारदा देवीची स्थापना करण्यात येणार आहे. मूर्तिजापूरमधील गरबा रास स्पर्धेत सहभागी व्हा, बक्षीस मिळवा असं आवाहन सुगत वाघमारे यांनी केलंय. प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.